आपण हे जे चित्र पाहत आहोत हे डोणगांव वार्ड नंबर एक मधील खाजा गरीब नवाज मस्जिद मागील हिस्सा असून हा रस्ता पूर्ण शा उर्दू हायस्कूल शाळेजवळ निघतो. परंतु आज या ठिकाणी जे रस्त्यावर पाट्या टाकणं चालू आहेत हे फक्त या मागील मस्जिद मा मागील एका व्यक्तीच्या इथं म महिलेचा मृत्यू झाला, त्यांचे प्रेत नेण्यासाठी हे पाट्या टाकण्यात आले.
इसमें एखादा बोलो ना कि मैयत ले जाने की करने की, तो
कारण या पाट्या याच्यासाठी टाकण्यात चालू आहे की या रस्त्यावर पूर्ण चिखलमय आहे, या ठिकाणी सरळ माणसाला चाल चालता येत नाही, तर प्रेत घेऊन कसे चालावे हा प्रश्न येथील जनतेला पडलेला आहे.
माचिस बोलो, माचिस बोलो.
त्यामुळे ह्या पूर्ण रस्त्यावर पाट्या टाकण्यात चालू आहेत. आपण हे पाहू शकता, हे आपण बघत आहात. हा पूर्ण भाग वार्ड नंबर एक मधील खाजा गरीब नवाज मस्जिद मागील असून हा रस्ता खाजा गरीब नवाज मस्जिद मागून तर सरळ उ- फखरुद्दीन अली उर्दू शाळेच्या समोर निघतो. तर या ठिकाणी आपण हे पाहत आहात हे रस्ता किती चिखलमय आहे. याकडे ग्रामपंचायतच नाही तर वार्डातील मेंबरसुद्धा याकडे लक्ष देत नाहीत, असे या जनतेचे म्हणणे आहे.
ये आगे मैयत ले जाना कि नहीं ले जाना?
हे आपण हे पाहू शकता, इथलची ही जी जनता आहे हे पहा कशा पाट्या टाकून मौता नेण्यासाठी प्रेतयात्रा इथून नेण्यासाठी हे पाट्या टाकलेल्या आहेत, हे आपण बघू शकता. हे पाहत जाऊ आपण हे रस्त्याची परिस्थिती, हे बघा आपण, हे आपण पाहू शकता किंवा इथे या वेटाळ्यातली मुलं या चिखलावर पाट्या टाकून रस्ता करत आहेत, ज्यामुळे प्रेतयात्रा व्यवस्थित जाऊ शकते. हे पाहू शकता. आज अठरा जुलै रोजी या ठिकाणी मौत झालेली आहे आणि हेच मौतेची प्रेतयात्रा नेण्यासाठी हे पाट्या टाकत आहेत चिखलावर, हे आपण बघू शकता.
मैयत ले जाने का बहुत बड़ा अवघड़ मसला होगा ना ये. ये लोगों ने देखने को ना है, करने को ना मसला.
हे बघा, हे वार्ड नंबर एक मधील भाग आहे, खाजा गरीब नवाज मस्जिद मागील रस्ता आहे.
वो दिख रहा नहीं अपन डाटू भी ना निकाल रहे हो, डाटू नहीं निकाल रहा
पूर्ण चिखलमय रस्ता झालेला आहे. म्हणजे आजची ही परिस्थिती आहे तर नेहमी परिस्थिती कशी राहत असेल, ज्या ठिकाणाहून वयोवृद्ध व्यक्ती, महिला आणि लहान लेकरं कशा पद्धतीने जाऊ जातील हे प्रश्न सर्वात मोठा आहे. हा प्रश्न सर्वसामान्यांना आहे, परंतु ग्रामपंचायत व ग्रामपंचायतमधील सभासद व सरपंच यांना नाही आहे. हे आपण बघू शकता, हा सर्व प्रकार आपण बघू शकतो. हे पहा, सगळं चिखलमय रस्ता आहे आणि ज्या ज्या प्रत्येक ठिकाणी पाणी साचलेले आहेत, ज्या ठिकाणून प्रेतयात्रा कशी न्याय हा सर्वात मोठा प्रश्न आहे. परंतु वेटाळ्यातील मुलांनी पाट्या टाकून मास्तर रस्ता केलेला आहे. हे बघा, आपण बघू शकतो. हे पूर्ण चित्र वार्ड नंबर एक मधील खाजा गरीब नवाज मस्जिद मागील रोड हा सरळ उर्दू शाळेसमोर निघतो. हा रस्ता बघा किती चिखल झालेला आहे आणि किती घाण आहे रस्त्याने,
उसके पास से आता पूरा.
हे आपण सर्व पाहतच जाऊ. हे बघा, प्रत्येक ठिकाणी असे चिखल पाहिले आणि ज्या ठिकाणी जास्त चिखल आहे त्या ठिकाणी मुलांनी मात्र चिखल बाजूला केला, ज्यामुळे थोडंसं रस लोकांना जाता तरी येईल. शब्दवाणीसाठी जमील पठाण.